रेशन दुकानात मिळणारे तांदूळ प्लास्टिकचे नव्हे तर गुणसंवर्धित. सोशल मीडियावरती रेशन दुकानातून मिळालेले तांदूळ प्लास्टिकचे निघाले, पाण्यात तरंगतात, आग लावल्यास जळतात असे अनेक व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल झाले असता यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. या कारणास्तव अनेकदा रेशन चालकास अनेक अडचणीला सामोरे जावे लागले. सविस्तर वृत्त असे की, देशभरात वाढत असलेल्या रक्तक्षय आणि कुपोषणाच्या समस्येवर मात करण्यासाठी भारत सरकारने गुणसंवर्धित तांदूळ वितरणाचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमाची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्ह्यात तालुका स्तरावर प्रशिक्षण सत्रांचे आयोजन करण्यात येत असल्याची माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी गणेश मिसाळ यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील रेशन दुकान परवानाधारक, महिला बचत गट, अंगणवाडी कर्मचारी आणि लाभार्थी यांना 31 मार्चपर्यंत प्रशिक्षित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जिल्हा पुरवठा अधिकारी गणेश मिसाळ यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम राबविण्यात येत असून मास्टर्स ट्रेनर्स म्हणून विठ्ठल काकडे, सचिन शिंदे आणि हितेश ढाले हे प्रशिक्षण देत आहेत. मार्च 21 रोजी शहादा तहसील कार्यालयात प्रशिक्षण सत्राचे आयोजनाने करण्यात आले. या सत्रात गुणसंवर्धित तांदळात लोह, फॉलिक आम्ल आणि व्हिटॅमिन B12 असते, ज्यामुळे रक्तक्षयासह कुपोषण दूर होऊन नागरिकांचे आरोग्य सुधारते, याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी पॉवर पॉइंट सादरीकरण आणि माहितीपट व्हिडिओच्या माध्यमातून प्रशिक्षण दिले गेले. तसेच जिल्हाधिकारी व जिल्हा पुरवठा कार्यालयाच्या सोशल मीडियावरही हे साहित्य उपलब्ध करून देण्यात आले. या उपक्रमाला रेशन दुकानदार, अंगणवाडी कर्मचारी आणि आश्रमशाळांचे प्रतिनिधी यांनी मोठा प्रतिसाद दिला. ते प्लास्टिकचे तांदूळ नसून ते गुणसंवर्धित तांदूळ आरोग्यासाठी लाभदायक असून याबाबत अधिकाधिक जनजागृती करू, असे उपस्थित प्रशिक्षणार्थींनी आश्वासन दिले. जिल्ह्यात तळोदा आणि अक्कलकुवा तालुक्यात मार्च 27 तर अक्राणी तालुक्यात मार्च 28 रोजी प्रशिक्षण सत्र आयोजित करण्यात आले आहे. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.